सदाशिवराव शेळके, महेंद्र बोरा, नरेंद्र जाधव, प्रकाशराव वडजे, RD Gawali, Vasantrao Kawale, Yogesh Tidke, Madhukar Bharsat, Kailas Mawal, Vilas Kad, Rajendra Uphade, Shyam Murkute, Kiran Tiwari, Ashok Kongare, Yash Pawar, Vishwas Deshmukh, Ravindra Sonawane, Sagar Pagare, Nandu Bomble, Pankaj Patil, Mahendra Parekh, Suresh Kalamkar, Manoj Dhikle, Amol Ugale, Jamirbhai Shaikh, Ramdas Waghire, Durgeshji Chitode, Haji Somvanshi, Prakash Shinde, Vinod Deshmukh, Sampatrao Gadavje, Ramrao Chaudhari, Anandrao Chaudhari, Vithalrao Sandhan. आजच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे माझे दिंडोरी अमोल कदम, दिंडोरी आणि पेठ परिसरातील आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, भारतीय जनता पक्ष, ShivSena, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI Athawale साहेब आणि इतर मित्रपक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर थोडासा मला वेळ झाला आहे, कारण आता मला सिन्नरला जायचं आहे, त्यानंतर कोपरगावला जायचं आहे आणि त्यानंतर मुंबईला जायचं आहे, कारण आज मुंबईला एक महत्त्वाची modi साहेबांची सभा आहे. आज इथं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलेलो आहे. एक तर उत्तर Maharashtra चं आराध्य दैवत, Maharashtra तील 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असणाऱ्या वणीच्या सप्तशृंगी मातेच्या चरणी नतमस्तक होतो, तसंच खंडेराव महाराजांना वंदन करतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध सशस्त्र लढा देणारे थोर क्रांतिकारक भगवान बिरसा मुंडा आणि अंत्यक्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या कार्याचं स्मरण करून मी त्यांना देखील अभिवादन करतो. आज मी तुम्हाला महायुतीचं सरकार पुन्हा या राज्यामध्ये यावं आणि केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी तुमच्या माझ्या राज्याला modi साहेबांच्याकडनं, अमित शहांकडनं, गडकरी साहेबांच्याकडनं, शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडनं आणि पियुष गोयल ह्या सर्वांच्याकडनं मिळावा. आणि म्हणून यावेळेस पुन्हा एकदा आपण दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, त्या नरहरी झिरवाळ यांच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशा प्रकारची विनंती करायला आलेलो आहे. जे मशीन मिळणार आहे त्या मशीनमध्ये वर्ण 3 क्रमांकाला आपलं नाव आहे नरहरी झिरवाळ, त्यांचा फोटो, घड्याळ आणि तिथं बटन दाबायचं आहे. 3 नंबरला टोपी आहे. मध्ये त्यांचा फोन आला, दादा माझा बिन टोपीचा ते फोटो लावतात. तर म्हणलं कसं होणार आता आपलं, सगळ्यांना कळणारच नाही. नरहरी झिरवाळ आणि आमचे त्या ठिकाणी हिरामण खोसकर, टोप्या दोन दिसल्याशिवाय ही दोघं गडी शोभतच नाही. सभागृहात वगैरे आम्ही बघतो, एक त्यांचा वेगळा पेहराव, एक त्यांची ओळख आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. ही परंपरा आहे, ही हळूहळू लुप्त होत चालली. नवी पिढी थोडंसं टोपी आता घालत नाहीत, दुसऱ्यालाही घालत नाहीत, स्वतःही घालत नाहीत. सरळ मार्गी आहेत आमची तरुण जनता. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आजच्या सभेच्या निमित्तानं माझ्या ह्या उमेदवाराला आणि Maharashtra विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला कोळी महासंघाने संघटनेचा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल रमेशदादा पाटील, प्रकाश बोबडे आणि राजहंस टपके यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. तसंच आमचे धनवान भारत पार्टी, त्या धनवान भारत पार्टींनी देखील सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला आहे, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देतो. महायुतीला त्यांनी पाठिंबा नरहरीला जाहीर केलेला आहे. संत सेना महाराज समाज मंडळ, आमचे जगदीश सोनवणे त्याचे प्रमुख आहेत, त्यांनी देखील विजय पंडित, देवेंद्र तासकर, माधवराव सोनवणे, दिनेश कडवे यांनी पण या ठिकाणी आमच्या नरहरी झिरवाळना पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्याबद्दल त्यांचाही आभार. आमच्या राष्ट्रीय जनसेवा पक्ष त्यांनी पण या निवडणुकीमध्ये नरहरी झिरवाळांना पाठिंबा जाहीर केला, त्यांचे विजयअप्पा पंडित आणि बाकीच्या मान्यवरांचं देखील मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. कोळी महासंघाने पण त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, नाभिक समाजाने पण जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
जय आदिवासी युवा राष्ट्रीय संघटना यांचा पण पाठिंबा आहे. पांडुरंगराव गायकवाड, भगवानराव खिलारी, विलासराव गवळी आणि अमोल जाधव यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो आणि आभार देखील मानतो. मित्रांनो, ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. उद्याच्या 20 तारखेला निवडणूक आहे. आता 4च दिवस राहिलेत प्रचाराचे. आरोप प्रत्यारोप चाललेले आहेत. नरहरी झिरवाळनी बराच त्याच्यामध्ये सांगण्याचा आपल्याला सगळ्यांना प्रयत्न केला. एखाद्या माणसाला मनाला कुठंतरी ठेच लागली, काम चांगलं करत असताना जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता सगळा समाज आपला आहे ह्या हेतूने काम केलं आणि कुणीतरी वेडेवाकडे आरोप केले तर आमच्यासारख्याला देखील दुःख होतं. शेवटी आम्ही हाडामासाची माणसं आहोत आणि त्याच्यामुळं नरहरीला त्या वेदना झाल्या, ते आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि एकंदरीतच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, मला एक कार्यक्रम जसा लखमापूर कर इथं दिंडोरीला घेतलेला होता आणि तिथं मी सांगितलेलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला आर्थिक मदत करू. माझं नरहरी मी तुम्हाला एवढा मोठा निधी दिला, मला फक्त आठवण करायला पाहिजे होती. माझी विनंती आहे की मुंबईत असताना मला आठवण करा, PS कडे द्या. ते तुमचं जे काम राहिलेलं आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुमचं ते काम हा Ajit Pawar पूर्ण करेल. मला कोणी लक्षात आणून दिलं नाही, नाहीतर मी हजारो कोटी रुपये Maharashtra तल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात दिलेले आहेत. आज तुमच्या ह्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघात जिथं पेठचा आणि दिंडोरीचा भाग येतो तिथं आम्ही वळण बंधाऱ्यांच्या सहित जे काही इथं कामं केली, आत्ता शेवटच्या क्षणी देखील आचारसंहिता लागायच्या आत जे काही रस्त्यांना निधी दिला, वेगवेगळ्या विकास कामाला निधी दिला, त्या सगळ्याची बेरीज मारली तर दिंडोरीकरांनो 3000 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी होत आहे. 3000 कोटी माझ्या माहितीप्रमाणे कधी दिंडोरीच्या इतिहासात आतापर्यंत एवढा निधी कधी आला नव्हता. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि मी सरकारमध्ये काम करतोय, आम्ही विकास कामाला अग्रक्रम देतोय आणि त्यामुळे सगळ्यांनाच निधी दिला. नरहरींना सांगितलं, काहीतरी टीका केली वरिष्ठांनी इथं येऊन की असं एकदा दिल्लीला गेले नंतर पण निघून गेले, असं नाही झालं. मी आज दिंडोरीकरांनो तुम्हाला सांगतो, जेवढे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते, जेवढे, त्या सगळ्यांनी सह्या केल्यात.
सर्वच्या सर्व. आत्ता जयंत पाटील, राजेश टोपे हे काही तिकडे आहेत, त्यांच्याही सह्या आहेत. आणि सगळ्यांनी दिलं की साहेब, पहिल्या 2.5 वर्षात तुम्ही आम्हाला शिवसेनेबरोबर जायला सांगितलं. शिवसेनेची विचारधारा आणि काँग्रेसची विचारधारा वेगळी आहे, भाजपची विचारधारा आणि शिवसेनेची विचारधारा मिळती जुळती आहे. मग तिथं 2.5 वर्ष पाठिंबा दिलेला चालतो, तर इथं पाठिंबा दिला तर का नाही चालत? 2014ला तर बाहेरनं पाठिंबा दिलेलाच होता, तेव्हाच देवेंद्रजींनी शपथ घेतली. आणि त्यामुळं कुठेही नरहरी झिरवाळनी एकट्याने निर्णय घेतला नाही. निर्णय तिथं भुजबळांनी केला, माणिकराव कोकाटेंनी घेतला, नितीन पवारनी घेतला, तिथं आमच्या सरोज अहिरेंनी घेतला, दिलीप बनकरनी घेतला, सगळ्यांनी निर्णय घेतला, अख्ख्या जिल्ह्याने निर्णय घेतला. त्याला का बिचाराला दोष देता? आदिवासी समाजाच्या म्हणून ठोकायचा असं कसं चालेल? बोलायचं तर सगळ्यांना बोललं पाहिजे. काही ठिकाणी तुम्ही बोलणार नाही. मला आता मी दिंडोरीची सभा, निफाडची सभा करून आलो, तिथं तर नाव पण दिलीपचं घेतलं नाही, आणि त्या दुसऱ्याला जिथं मतं मागायला गेले त्याचंही नाव घेतलं नाही, त्याला मतं द्या म्हणून. मी तर सांगायला आलोय, महायुतीचे उमेदवार घड्याळाचे चित्रवर्ण 3 नंबरला नाव, त्याला तुमचं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत द्या, हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे. यामध्ये कुठेही आम्ही चुका केल्या नाही, उलट आम्ही सरकारमध्ये गेलो ते विकास कामाच्या करता गेलोय. आम्ही सरकारमध्ये गेलो ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही. आमची विचारधारा तीच आहे, आमची भूमिका तीच आहे. काल पण होती, आज पण आहे, उद्याही राहणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. हिंदवी स्वराज्याची